पुण्यामधील प्रभाग क्रमांक 16 कसबा पेठ सोमवार पेठ मधील 3,81,35,000 रुपयांच्या विकास कामांचं भूमिपूजन नगरसेविका सुजाता शेट्टी यांच्या विकास निधीमधनं माजी राज्यमंत्री बाळासाहेब शिवरकर यांच्या हस्ते नुकतंच संपन्न झालं. पुण्यामधील प्रभाग क्रमांक 16 कसबा पेठ सोमवार पेठ मधील 3,81,35,000 रुपयांच्या विकास कामांचं भूमिपूजन नगरसेविका सुजाता शेट्टी यांच्या विकास निधीमधनं माजी राज्यमंत्री बाळासाहेब शिवरकर यांच्या हस्ते संपन्न झालंय. यामध्ये कमला नेहरू रुग्णालय अद्ययावत करणं तसेच प्रभागामधील विविध विकास कामं करण्यात येणार आहेत. माजी राज्यमंत्री बाळासाहेब शिवरकर यांनी या भागामध्ये गरिबांकरता अतिशय मोठं काम केलं आहे. तसेच शेट्टी कुटुंबीय गेली 25 वर्षांपासून हे काम करत आहेत. गरिबांना घरं देण्याचे पुण्याचं काम त्यांनी केलंय. याचं उदाहरण आज संपूर्ण देशभरामध्ये आहे. शेट्टी कुटुंबियांनी अशीच लोकसेवा या भागामध्ये सुरू ठेवून काँग्रेस पक्षाला जिवंत ठेवण्याचं काम केलंय. दरम्यान या कार्यक्रमाला माजी आमदार मोहनदादा जोशी, माजी नगरसेवक संजय बालगुडे, माजी उपमहापौर डॉक्टर तोडकर, नगरसेवक रफिक शेख, नगरसेवक अविनाश बागवे, नगरसेविका लता राजगुरू, माजी नगरसेवक मुख्तार शेख, बुवा नलावडे, जया शेट्टी हे प्रमुख मान्यवर यावेळी उपस्थित होते. या कार्यक्रमाचं संयोजन महाराष्ट्र काँग्रेस कमिटीचे प्रतिनिधी, शहर काँग्रेस वरिष्ठ उपाध्यक्ष सदानंद शेट्टी आणि स्थानिक नगरसेविका सुजाता शेट्टी यांनी केलं होतं.
पूजन समारंभ आहे हा, जे आमचे काँग्रेसचे नगरसेवक सौभाग्यवती सुजाताताई शेट्टी आहे यांनी जे महानगरपालिकेमध्ये अत्यंत अडचणीतून प्रतिकूल परिस्थितीतून 4 कोटीची निधी निर्माण केली, त्याचं एस्टिमेट केलं, त्याचं टेंडर काढलं, ते टेंडर पास काढून घेतलं, मग वर्क ऑर्डर दिली आणि मग कामाला सुरुवात केली. एवढं कष्ट करून हे काम सुरू केलं विकासाचं, हे लोकांपर्यंत काँग्रेसने पोचवलं पाहिजे. पुणे शहराचा सर्व आज जो विकास दिसत आहे ते काँग्रेसने केलेला आहे. काँग्रेसने सांगितलं नाही म्हणून आमच्या सुजाताई शेट्टींनी आम्ही सांगितलं की काँग्रेसवाले काम करतात परंतु बोलत नाही, याकरता हा काँग्रेसच्या माध्यमातून हा कार्यक्रम आयोजित केला. काम जे केलं सदानंद शेट्टीने आपल्या परिसरामध्ये ते अत्यंत मोठं आहे. गरिबांना घरं दिली, निवारा दिला, हे लोकप्रतिनिधी जबाबदारी आहे ती त्यांनी पार पाडली. पण ना त्याच कामापेक्षाही अत्यंत महत्वाचं जो सामाजिक जो दृष्टिकोन आहे सर्व धर्म समभाव, धर्मनिरपेक्षता हा जो शाहू फुले आंबेडकरांचा जो विचार आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक बांधून जो काँग्रेसचा मूलभूत विचार आहे तो त्यांनी या ठिकाणी खऱ्या अर्थाने साकार केलेला आहे. आणि काँग्रेसचा जो अजेंडा आहे गरिबी हटाव, त्या माध्यमातून सदानंद शेट्टी हे सदानंद नगर हे सुरू केलेला त्याचा भाग आहे.
सुजाता शेट्टी यांच्या प्रयत्नाने, यांच्या माध्यमाने जे निधी मिळतो त्या निधीचा कशा पद्धतीने उपयोग करून घ्यायचा तर ते करण्याचा 3,81,35,000 रुपयाचं विकासाचं काम एकाच वेळा भूमिपूजन, सध्या आचारसंहिता लागणार वगैरे वगैरे असलं तर तत्पूर्वी एकाच दिवशी भूमिपूजन करून 3,81,35,000 रुपयाचं कामाचं भूमिपूजन माजी मंत्री आदरणीय बाळासाहेबजी शिवरकर यांच्या शुभ हस्ते, मोहनदादा जोशी यांच्या उपस्थितीत, इतर मान्यवरांच्या उपस्थितीत, कार्यकर्त्यांच्या मोठ्या संख्येने उपस्थित राहून हा कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमामध्ये जर तुम्ही पाहिलं तर 3,81,35,000 सर्वात मोठं आणि महत्त्वाचं गरजेची बाब आहे ती पुणे शहरात ICU centre निर्माण करणे. आणि ICU सारख्या पुणे महानगरपालिकेचे 6,500 कोटीच्या अर्थसंकल्पाच्या बजेटमध्ये आत्तापर्यंत पुणे महानगरपालिकेमध्ये ICU centre नव्हतं. त्या बजेटमध्ये 82 लाख रुपयाची तरतूद सुजाता शेट्टींनी माझ्या प्रयत्नाने, माझ्या सांगण्याने त्या ठिकाणी केली आणि महापालिका आयुक्त सौरभराव त्यांचे सर्व सहकार्यांचे मी मनापासून अभिनंदन करतो. त्यांनी ICUला मान्यता दिली आणि ICU centre त्या ठिकाणी होणार आहे. मान्य मुख्य सभा, या मुख्य सभेचं सभासदांचं, नगरसेवकांचं, सर्वांचं मी व शेट्टी कुटुंबीय अभिनंदन करतो, आभार मानतो की या ICU सेंटरला पुणे महानगरपालिकेने पद्मावती कृष्णा शेट्टी ICU centre नाव दिलं. सभागृहात हा प्रस्ताव जेव्हा आला, एकाही नगरसेवकाने विरोध केला नाही, सगळ्यांनी पद्मावती शेट्टींच्या नावाला पाठिंबा दिला आणि पद्मावती शेट्टी ICU centre Pune शहरात लवकरच सुरू होणार आहे, जो गोरगरिबांसाठी त्या ठिकाणी नितांत गरज आहे. आपला प्राण वाचवण्यासाठी आज लगतच्या ठिकाणी गेल्यानंतर मोठ्या मोठ्या रकमा मोजून हॉस्पिटल जावं लागतं, तर महानगरपालिकेच्या ICU सेंटरचा उपयोग गोरगरिबांना, या प्रभागातल्या लोकांना चांगल्या पद्धतीने होईल अशी मी खात्री देतो. या ठिकाणी महानगरपालिकेची कॉलनी नंबर 2 या प्रभागात प्रभाग नंबर 16 मध्ये 2 नंबर डॉक्टर आंबेडकर कॉलनी ही महानगरपालिकेची सेवकांची व पूरग्रस्त लोकांची वसाहत 60-70 वर्षापासून जीर्ण झालेली आहे. हिला BOTवर महानगरपालिकेने बांधण्याचा जेव्हा निर्णय घेतला, या प्रस्तावाला आम्ही धिक्कार करून विरोध करून तो दप्तरी दाखल केला प्रस्ताव आणि महानगरपालिकेने या ठिकाणी वसाहत बांधावी यासाठी प्रयत्न करून 58 लाख रुपयाची तरतूद या बजेटमध्ये केलं. परंतु लॅप्स होणे, 31 मार्च आचारसंहिता यामध्ये या विळख्यात ते पडलेलं आहे. पण मी खात्री सांगतो, या ठिकाणी वसाहत करण्याच्या दृष्टीने आता 4 दिवसापूर्वी मोजणी झाली, आता नाही तर पुढे या ठिकाणी नक्कीच महानगरपालिकेच्या वसाहतून जवळजवळ 175 लोकांचं पुनर्वसन कुटुंबाचं या ठिकाणी करता येईल असं भव्य दिव्य सदानंद नगरच्या शेजारी आंबेडकर नगर महानगरपालिकेची वसाहत उभा करण्याचा एक संकल्प मी सोडलेला आहे. मला खात्री आहे की महापालिकेचं प्रशासन याला नक्कीच पाठिंबा देईल. पाण्याची लाईन, ब्लॉक बसवणे, ड्रेनेज लाईन, प्रकाश दिवे करणे, अंडरग्राऊंड केबल करणे, शौचालय बांधणे, गटर करणे, हे जे निरनिराळे कामं या ठिकाणी संपूर्ण प्रभागामध्ये आम्ही लोकांनी अभ्यास करून नगरसेवक आपल्या दारी ही पुण्यातली पहिली मोहीम या नगरसेवकाच्या माध्यमाने, सुजाता शेट्टींच्या माध्यमाने नगरसेवक आपल्या दारी कार्यक्रम घेतला आणि नागरिकांनी ज्या सूचना केल्या त्या सूचनेचा अभ्यास करून त्याचा पाठपुरावा करून 3 कोटी 81 लाख रुपयाची तरतूद आणून या ठिकाणी त्या नागरिकांच्या ज्या सूचना आहेत त्या प्रत्यक्ष उतरवण्याचं काम या ठिकाणी केलं आहे. मग महानगरपालिकेची कॉलनी नंबर 5 असेल, त्याचं शौचालय दुरुस्तीचं काम असेल, कागदीपुरा असेल, भीमनगर असेल, अशा ठिकाणी हे करताना पुढच्या वर्षीच्या अंदाजपत्रकात आत्ताही माझे प्रयत्न चालू आहे, महानगरपालिकेच्या जागेमध्ये छप्परबंद समाजासाठी एक हॉल निर्माण करण्याचं काम, जागाही शोधलेली आहे, त्याला आर्थिक तरतूद करून त्या ठिकाणी एक हॉल छप्परबंद समाजासाठी बांधण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करणार आहे. महानगरपालिकेच्या सदानंद नगर परिसरात इंदिरा गांधी समाज मंदिर जे आहे त्या इंदिरा गांधी समाज मंदिराचा वरचा मजला बांधण्याचा जे उद्घाटन, म्हणजे भूमिपूजन नाही, उद्घाटन, वास्तूचं भूमिपूजन बाळासाहेबजी शिवरकर यांच्या शुभ हस्ते केलं. एक चांगला उपयोग डोक्यामध्ये आहे. या ठिकाणी छोटे छोटे कार्यक्रमासाठी असेल किंवा MPSC परीक्षा ज्यांना IAS IPS व्हायचं आहे अशा विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी हे केंद्र चालू करण्याचं माझ्या मनात आहे. समोरच सदानंद नगर आहे, चांगले सुशिक्षित मुलं घडवण्याचं काम आणि ज्यांना MPSC व्हायचं असेल त्यांना या ठिकाणी करण्याची योजना आहे. पाहूया तर प्रशासनाची कशी मान्यता मिळते, पण योजना अशा पद्धतीत या सर्व कामं आचारसंहितेच्या विस्कळीत न येता ही प्रत्यक्षात ही भूमिपूजन जरी आज झालं असेल तर गेल्या महिन्यापासून ही कामं आम्ही प्रत्यक्षात सुरू केलेलं आहे. निवडणुकीच्या आचारसंहितेच्या विळख्यामध्ये न अडकता, बजेट लॅप्स न होता या ठिकाणी सर्व कामं पूर्ण होतील अशी मला खात्री आहे.
भूमिपूजनाच्या समारंभासाठी उपस्थित असलेल्या या त्यांच्या हस्ते केले जे आदरणीय बाळासाहेब शिवरकरजी, मोहन जोशीजी, आदरणीय संजय बालगुडेजी असं अनेक गण्य व्यक्ती उपस्थित होते. त्यांचा मनापासून धन्यवाद करत 6 महिन्यापूर्वी मी नगरसेविका आपल्या दारी ह्या मोहीम घेतले होते. त्याच्यामध्ये मला असं वाटत होतं ह्या जागेवर खूपच प्रॉब्लेम्स आहे, ते क्लिअर करण्यासाठी कमीत कमी आम्ही 48 47 जागेवर हे आम्ही बजेट टाकलेले आहे. जिथं ड्रेनेज आहे, गट्टू बसवणे, शौचालय, कॉन्क्रीट करणे हे सगळं विषयासाठी आमच्याकडे सत्ता नसल्यामुळे बजेट कमी आहे, तरी ह्याच्यामध्ये पण आम्ही कमीत कमी जास्तीत जास्त कमीत कमी पैशाने जास्तीत जास्त कामं करण्याचा प्रयत्न केलेले. मी असंच कामं करत राहणार.
अमोल उदमलेसह हर्षल कोठावदे, C 24 तास, पुणे. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.